या बाई जेजुरी नगरात कोऱ्या चंदनी महालात. या बाई जेजुरी नगरात कोऱ्या चंदनी महालात. म्हाळसा बाणाई भांडती ऐकून मल्हारी हासती. म्हाळसा बाणाई भांडती ऐकून मल्हारी हासती. सवती सवतीच भांडण भोळ्या भक्ताच कांडण. सवती सवतीच भांडण भोळ्या भक्ताच कांडण. या बाई जेजुरी नगरात कोऱ्या चंदनी महालात. या बाई जेजुरी नगरात कोऱ्या चंदनी महालात. दोघी मुरळी नाचती बघून मल्हारी हासती. दोघी मुरळी नाचती बघून मल्हारी हासती. पंढरीत आहे रखुमाई तिथं म्हाळसा बाणाई. पंढरीत आहे रखुमाई तिथं म्हाळसा बाणाई. या बाई जेजुरी नगरात कोऱ्या चंदनी महालात. या बाई जेजुरी नगरात कोऱ्या चंदनी महालात. तिथं विटेवरी उभा तिथं घोड्यावरी शोभा. तिथं विटेवरी उभा तिथं घोड्यावरी शोभा. तिथं पुंडलिक निदान तिथं हेगडे प्रधान. तिथं पुंडलिक निदान तिथं हेगडे प्रधान. या बाई जेजुरी नगरात कोऱ्या चंदनी महालात. या बाई जेजुरी नगरात कोऱ्या चंदनी महालात. तिथं बुक्यास लेण तिथं भंडारा भूषण. तिथं बुक्यास लेण तिथं भंडारा भूषण. तिथं वाहे चंद्रभागा तिथं जटी वाहे गंगा. तिथं मृदुंग वीणा टाळ तिथं वाघ्यांचा घोळ. तिथं मृदुंग वीणा टाळ तिथं वाघ्यांचा घोळ. या बाई जेजुरी नगरात कोऱ्या चंदनी महालात. या बाई जेजुरी नगरात कोऱ्या चंदनी महालात. या बाई जेजुरी नगरात कोऱ्या चंदनी महालात. येळकोट येळकोट जय मल्हार.